जॅकी चॅन हे एक असे नाव आहे ज्यांना कोणत्याही परिचयाची गरज नाही. त्यांनी आपल्या मार्शल आर्ट्स, ॲक्टिंग स्किल्स आणि कॉमेडीने जगाचे मनोरंजन केले. जॅकी चॅन हे एक डायरेक्टर, सिंगर, प्रोड्युसर आणि स्टंटमॅन देखील आहेत. त्यांनी त्यांचे करिअर स्टंटमॅन म्हणून सुरू केले होते. खूपच कमी वेळात जॅकी चॅन आशियातील सर्वात लोकप्रिय मार्शल आर्ट सुपरस्टार बनले. त्यांनी छप्पन वर्षांच्या करिअरमध्ये दोनशेपेक्षा अधिक मूव्हीजमध्ये काम केले आहे. ते एक समाजसेवक म्हणून देखील काम करतात. त्यांनी त्यांच्या भाषणात, चित्रपटात आणि मुलाखतींमध्ये अनेक मुद्द्यांवर आपले विचार मांडले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जॅकी चॅन यांचे साठ प्रेरणादायी सुविचार बघणार आहोत. त्यांच्या भाषणांमधून, चित्रपटांमधून, मुलाखतींमधून मी प्रेरणादायी सुविचार एकत्र केले आहेत, जे तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. आयुष्य आपल्याला नॉकडाऊन करेल, खाली पाडेल, परंतु नॉकडाऊन झाल्यानंतर परत उभे राहायचे की नाही हे आपण निवडू शकतो. कधीकधी एखाद्या व्यक्तीचे जीवन बदलण्यासाठी फक्त दयाळूपणा आणि काळजी आवश्यक असते. परिस्थितीला तुमच्यावर नियंत्रण ठेवू देऊ नका, तुम्ही स्वतः तुमची परिस्थिती बदला. मी वेडा आहे, पण मी मूर्ख नाही. स्थिर राहणे आणि काहीही न करणे या दोन पूर्णपणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सर्वोत्तम लढाया त्या असतात ज्यांना आपण टाळतो. कुटुंब ते नसते ज्यांच्यामध्ये तुमचे रक्त असते, तर कुटुंब ते असते ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता आणि जे तुमच्यावर प्रेम करतात. जशी एक कहाणी संपते तशीच दुसरी कहाणी सुरू होते. मार्शल आर्ट्स हे लोकांना मारण्यासाठी किंवा इजा पोहोचवण्यासाठी नाही, तर ते लोकांचे रक्षण करण्यासाठी आहे. मी छोट्या छोट्या गोष्टी करतो. मी दररोज चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. कुंगफू हे आपण करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत आहे. आपण जॅकेट कसे घालतो आणि कसे काढतो यात ते आहे. आपण लोकांशी कसे वागतो यात कुंगफू आहे. सर्व काही कुंगफू आहे. मी जॅकी चॅन का झालो? कारण मी खूप मेहनत करतो. जेव्हा लोक झोपेत राहायचे तेव्हा मी ट्रेनिंग करत असायचो. आपण आता एका जागतिक गावात राहतो आणि आपण एकाच कुटुंबात आहोत. जगभरातील विविध ठिकाणांहून मैत्री, मित्रता आणि प्रेम आणणे आणि शांततेत एकत्र राहणे ही आपली जबाबदारी आहे. मी लढून थकलो आहे. मी आयुष्यभर ॲक्शन स्टार बनून राहू शकत नाही हे मला नेहमीच माहिती होते.
जर एखाद्याने स्वतःला लोकांशी आणि इच्छांशी जोडले नाही तर त्याचे मन कधीही तुटणार नाही. पण मग तो खरोखर जगतो का? मला कधीही नेक्स्ट ब्रुसली व्हायचे नव्हते. मला फक्त पहिला जॅकी चॅन व्हायचे होते. वेदना ही माझी रोजची दिनचर्या आहे. जोपर्यंत मी दवाखान्यात जात नाही तोपर्यंत वेदना माझ्यासाठी काहीही नाही. आपल्याला मदत करणे शक्य होईल तेव्हा कुठेही आणि केव्हाही मदत करण्यासाठी आपण जे काही करू शकतो ते केले पाहिजे. मला माझ्या कामाने फक्त लोकांना खुश करायचे आहे. जेव्हा मी निराश झालो तेव्हा मी ब्रुसलीचे चित्रपट पाहिले. मी ब्रुसलीकडून सर्व काही शिकलो. एखाद्या व्यक्तीसोबत चांगले वागण्यासाठी आपल्याला कारणाची गरज नसते. मी कितीही सराव केला तरी माझी इंग्रजी परफेक्ट होणार नाही. जर ते खरोखरच भयंकर असेल तर मी ते दुरुस्त करेल, नाहीतर मी ते जॅकी चॅनच्या पद्धतीने बोलेल. जॅकी बनण्याचा प्रयत्न करू नका. एकच जॅकी आहे. त्याऐवजी कम्प्युटरचा अभ्यास करा, कम्प्युटर शिका. मी लहान असताना स्वतःला खूप ट्रेन केले. मी माझ्या मनाला ट्रेन केले, माझ्या डोळ्यांना ट्रेन केले, माझ्या विचारांना ट्रेन केले, लोकांना मदत करण्यासाठी ट्रेन केले आणि यानेच मला दबाव, प्रेशरचा सामना करण्याची ट्रेनिंग दिली. आज माझ्यासाठी पैसा काहीच महत्त्वाचा नाही. मला वाटते की प्रत्येक लहान मूल कोणत्याही मार्शल आर्ट्सद्वारे शिकू शकते. त्यानंतर ते त्यांच्या जीवनाचा आदर करणे, पालकांचा आदर करणे, देशाचा आदर करणे आणि संपूर्ण जगाचा आदर करणे शिकतील. सध्याची मुले, तरुण मुले प्रत्येकाने मार्शल आर्ट स्कूलमध्ये जावे, कारण मार्शल आर्ट स्कूलमध्ये जाताच ते शिस्त शिकतात. जोपर्यंत माझे शरीर मला थांबायला सांगत नाही तोपर्यंत मूव्हीज बनवणे सुरू ठेवण्याचे माझे स्वप्न आहे. मला तेव्हाच दुःख होते जेव्हा मी हसत नाही. मला माहीत आहे की शेवटी मला माझे जीवन आणि करिअर बदलावे लागेल, परंतु माझ्यामध्ये अजून बरीच चांगले वर्षे शिल्लक आहेत. एक पिता या नात्याने माझा मुलगा परिपूर्ण असावा असं मला नेहमी वाटते. तो लहान असताना मी त्याला मार्शल आर्टची ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न केला, पण तो म्हणाला की मला ब्रुसलीच्या मुलासारखे बनायचे नाही आहे, ज्याला प्रत्येकजण हे सांगत राहील की माझे वडील किती महान होते. मला वाटते की माझा मुलगा आळशी आहे. जेव्हा मी काम करतो ते काम मी मनापासून करतो आणि माझे मन असे आहे की मी जगासाठी प्रेम आणतो. जेव्हा मी जगभर प्रवास करतो तेव्हा मी माझ्या हृदयात प्रेम आणतो. मी माझ्या मनात खूप प्रेम आणतो. मला आशा आहे की तुम्हाला ते जाणवत असेल.
सुपरमॅन कोणीही बनू शकते, पण जॅकी चॅन कोणीही बनू शकत नाही. सर्व जाहिरातींमध्ये मला न घाबरणारा म्हटले जाते, पण ती फक्त प्रसिद्धी असते. जेव्हा मी माझा एखादा स्टंट करतो तेव्हा मी माझ्या मनातून घाबरत नाही असे ज्याला वाटते तो माझ्यापेक्षाही वेडा आहे. मी आता तरुण नाही, मी खरोखर थकलो आहे आणि सध्या जग खूप हिंसक आहे. मला ॲक्शन आवडते, पण हिंसा आवडत नाही. मला वाटते की एक सेलिब्रिटी म्हणून आपण तरुण पिढीला प्रतिस्पर्ध्यांशी आदराने कसे बोलावे हे शिकवले पाहिजे. मुले हे सर्व देशांचे भविष्य आहेत. जर मुले हुशार असतील तर राष्ट्र अधिक मजबूत होईल. जग तितकेही मोठे नाही, पण ते तेवढे लहानही नाही. यश हे डेस्टिनी नाही, तर तो एक प्रवास आहे. माझ्या आयुष्यात अनेक समस्या आहेत, पण माझ्या ओठांना ते माहिती नाहीत, त्यामुळे ते फक्त हसत राहतात. अमर होण्याचा मार्ग म्हणजे प्रथम लक्षात ठेवण्यालायक जीवन जगणे. तुम्ही कोण आहात हे तुमच्या परिस्थितीला ठरवू देऊ नका. तुम्ही स्वतः तुमचा मार्ग निवडा. महान गोष्टी करण्यासाठी तुम्हाला सुपरहिरो बनण्याची गरज नाही. तुम्ही जे आहात ते बनून महान गोष्टी करू शकता. लोकांना हसवणे सोपे आहे, परंतु लोकांना रडवणे अवघड आहे. म्हणजेच लोकांना भावूक करणे हे एक अवघड कार्य आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी एखाद्या वृद्ध व्यक्तीला पाहतो तेव्हा मला वाटते की एके दिवशी मीही वृद्ध होणार, म्हणून मी प्रत्येकाला तसेच वागवतो जसे मला वाटते की इतरांनी माझ्याशी वागावे. एका चांगल्या शिक्षकाने स्वतःला त्याच्या जागेवर ठेवून बघावे ज्याला शिकणे कठीण जाते. प्रवास करा, तुमचे पैसे परत येतील, पण तुमचा वेळ परत येणार नाही. मी नेहमी लोकांना सांगतो की हार मानू नका, गिवअप करू नका, एक दिवस तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. जेव्हा आपण यशस्वी लोकांना बघतो आणि म्हणतो की ते किती यशस्वी आहेत, महान आहेत, परंतु आपल्याला बिहाइंड the story माहीतच नसते. मी सर्वात वाईट गोष्टींची तयारी ठेवतो, परंतु सर्वोत्तम गोष्टींची आशा करतो. मी काही गोष्टींमध्ये चांगला आहे, परंतु अनेक गोष्टींमध्ये वाईट आहे. कामात आणि आयुष्यात तुम्ही कितीही हुशार, टॅलेंटेड आणि सुंदर असलात तरी तुम्ही एक चांगली व्यक्ती देखील असणे गरजेचे आहे. आपण एकमेकांशी चांगले वागायला पाहिजे आणि हे मनातून करावे, कारण प्रत्येकजण हे ओळखू शकतो की तुम्ही खरंच लोकांशी चांगले वागत आहात की चांगले वागण्याचे नाटक करत आहात.
लोकांवर चांगली छाप पाडण्यासाठी तुम्हाला फक्त लोकांशी बोलावे लागेल, त्यांच्या डोळ्यात बघावे लागेल आणि त्यांना आदर आणि प्रेम दाखवावे लागेल. काही लोक म्हणतात की लोकांमधील कनेक्शन हे नशिबाची गोष्ट आहे आणि मी माझ्या आयुष्यात इतक्या फॅन्ससोबत कनेक्शन जोडले आहे. अनेक वेळा मी कामही करत नाही, मी फक्त लोकांना मदत करत असतो, कारण मला वाटते की मी खूप भाग्यवान आहे. तुम्ही काही भाग करू शकत नाही किंवा परत जाऊन तुमचा मार्ग बदलू शकत नाही. तुमचे जीवन तुमच्या चारित्र्यावरून आणि तुम्ही घेतलेल्या निर्णयावरून ठरवले जाते. मला लोकांना हसवायचे आहे आणि मला जागतिक शांततेला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, जॅकी चॅन यांचे हे प्रेरणादायी सुविचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी स्टे इन्स्पायर्ड मराठीला सबस्क्राईब करा. Stay motivated, stay inspired.